मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात दोन मुलींच्या छेडखानी प्रकरणी सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील चार आरोपींना आज भुसावळ न्यायालयात हजर केले असता त्यांना ५ मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील एक आरोपी अल्पवयीन असून त्याची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. त्यापैकी तीन आरोपी फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे.
आरोपीला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे.
आज रिमांडकामी तीन आरोपींना मान्य न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. मान्य न्यायालयानं त्यांना दिनांक ५ मार्चपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे तिन्ही आरोपींना.
एकूण किती आरोपी आणले होते?
एकूण तीन आरोपी आहेत जे मेजर आहेत. एक अल्पवयीन आहे, त्याला आपण जळगावला हजर केलेलं आहे.
आणि त्यांना किती कोठडी वगैरे काय देण्यात आले, काय नेमकं?
काय सुनावणी झाली नेमकी?
सुनावणीमध्ये आमच्यातर्फे आर्ग्युमेंट झालं, रिकव्हरी पाहिजे इतर आरोपींच्या संदर्भात आणि मग पुढच्या बाजूनं काही ऑब्व्हियसली त्याला अपोज झाला.
तर या प्रकरणामध्ये कुठे फरार आरोपी आहे त्यांचा आपण तात्काळ
शोध चालू आहे, त्यांचा शोध चालू आहे. इतर तीन आरोपी आहेत फरार, त्यांचा शोध चालू आहे. त्यासाठी विशेष पथकं पण नियुक्त करण्यात आलेली आहेत माननीय SP साहेबांच्या आदेशाने.
सर, या घटनेमध्ये एकूण आरोपी किती आहेत आणि सध्या ताब्यामध्ये किती आहेत?
एकूण 7 आरोपी आहेत, त्यापैकी 3 आरोपी अटक आहेत, एक आरोपी ज्युवेनाईल आहे आणि इतर 3 आरोपींचा उर्वरित शोध चालू आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव.